नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जे पात्र महिला आहेत त्यांना हा प्रश्न पडला होता की मेचा 11वा हप्ता जमा झाला, जून महिना संपला, आज 30 जून तारीख आहे, तरीही अजूनही पात्र महिलांच्या खात्यावरती जून महिन्याचा हप्ता वितरित झालेला नाही. तर बघा, याच महिलांसाठी शासनाने एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट दिलेली आहे. कारण आज दिनांक 30 जून 2025 रोजी शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा महिलांसाठी GR काढलेला आहे, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाने बघा 2984 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि ही तरतूद केल्यामुळे महिलांना येत्या 2 दिवसामध्ये हा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास मदत होणार आहे. त्याच्यामुळे जी तुम्हाला प्रतीक्षा होती की जूनचा 12वा हप्ता कधी येणार, जूनचा 12वा हप्ता कधी येणार, तर बघा हा हप्ता तुम्हाला आता शासनाने GR काढलेला आहे, म्हणजेच 1 तारखेपासून किंवा साधारणतः 2 तारखेपासून हा हप्ता पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा, अजून एक महिलांना प्रश्न पडला होता की आता एक बातमी न्यूजवर येत होती की आता आयकर विभागाशी शासनाने करार केलेला आहे. ही जरी गोष्ट खरी असली तरी आताशी करार केला आहे, परंतु आता हा करार का केलेला आहे? तर बघा, या ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस शासनाने अशी अट काढली होती की ज्या ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेतून म्हणजे या योजनेचा लाभ भेटणार नाही. मग बघा, आता काय केलेलं आहे की शासनाच्या हे निदर्शनास आलेले आहे की याच्यामध्ये बराच गोळ झालेला आहे. बऱ्याच महिला अपात्र असूनही त्यांनी पात्र राहून शासकीय योजनेचा पैसा लाटलेला आहे. आता याचं उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या काही पुरुषांनी सुद्धा महिलांच्या नावाने अर्ज करून पैसे घेतले, तसेच बघा ज्या महिला शासकीय सेवेत आहेत त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता जानेवारीपासून जवळजवळ 2500 महिलांना यापासून बाद करण्यात आलं. म्हणजे बघा, या योजनेचा जेवढी योजना चांगली आहे तेवढाच त्याचा गैरफायदा सुद्धा लोकांनी बरेच घेतलेला आहे. त्याच्यामुळे शासनाने वेळोवेळी याची पडताळणी करून त्या महिलांना यापासून बाद केलं जाणार आहे. आता शासनाने आत्ताशी करार केलेला आहे, परंतु येत्या काही दिवसात याच्यावरती काम चालू होईल. परंतु जो जूनचा महिना मेचा महिना ज्यांना भेटला होता त्यांना त्या प्रत्येक पात्र महिलेला जूनचा हप्ता सुद्धा भेटणार आहे. कारण आयकर विभागाशी जरी आता करार केला तर ते तरी त्याच्या पडताळणीला काही कालावधी लागू शकतो आणि त्याच्यामध्ये जर काही महिला अपात्र ठरल्या तर त्या महिलांना अपात्र तिथून पुढचा अपात्र असणाऱ्या महिलांना तिथून पुढचा हप्ता येणार नाही. त्याच्यामुळे ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना येत्या 2 दिवसामध्ये या 12व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. त्याच्यामुळे बघा, अजून एक महिलांना विनंती आहे की ज्यांचं DBT enable नाही, कारण काही महिला पात्र असूनही त्यांचं DBT clear नसल्यामुळे त्यांना पैसे येत नाहीत. त्याच्यामुळे महिलांनी सुद्धा आपलं आधार बँकेशी लिंक आहे की नाही हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे बघा, महिलांना जी प्रतीक्षा होती की 12वा हप्ता कधी येणार, जून महिन्याचा हप्ता कधी येणार, परंतु शासनाने आता त्यांना एक मोठे अपडेट दिलेले आहे. येत्या 2 दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या खात्यावरती 12वा हप्ता वितरित होणार आहे. धन्यवाद.